नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आली आहे mrutuyanjay भाग 11. तो एकटा मातीवर पडला होता. रणांगण जिंकलं गेलं होतं, पण न्याय अजून बोलायचा होता. मी कर्ण आणि ही कथा आहे माझ्या मृत्यूनंतर उघडलेल्या सत्याची. रणांगण शांत होतं. शंखनाद थांबला होता. पांडव विजयात होते, पण आनंद अपूर्ण होता. कृष्ण माझ्या देहाजवळ उभे राहिले. त्यांच्या नजरेत शोक नव्हता, आदर होता. कृष्ण म्हणाले, हा जो पडला आहे तो साधा योद्धा नव्हता, हा सूर्यपुत्र कर्ण होता. पांडव स्तब्ध झाले. युधिष्ठिर थरथरला. अर्जुन खाली पाहू लागला. कुंती पुढे आली. तिचे डोळे भरून आले. ती म्हणाली, तो माझा पहिला पुत्र होता. क्षणभर सगळं थांबलं. भाऊने भाऊ मारला होता. युधिष्ठिर कोसळला. तो म्हणाला, आज धर्म जिंकला, पण भाऊ हरपला. त्याने भूमीला शाप दिला. कृष्ण म्हणाले, कर्णाचं जीवन अपमानात गेलं, पण त्याचा धर्म कधीही टळला नाही. त्याने दान दिलं, संयम ठेवला, वचन पाळलं. म्हणूनच तो mrutuyanjay आहे. कृष्णांनी माझ्या देहाला अग्नी दिली. ते म्हणाले, इतिहास विजयाला नाही, धर्माला आठवतो. माझा मृत्यू झाला, पण माझी ओळख तेव्हा मिळाली. मी हरलो, पण अजरामर झालो. हे ऐकूया mrutuyanjay भाग 12मध्ये, जो की आहे कर्णाचा खरा विजय. हा भाग जर तुमच्या मनाला लागला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, कर्णाचं दुःख कोणाचा दोष होता?